देवी महालक्ष्मी माते की. ओ मिथिले नगरी, मिथिले नगरी, ओ मिथिले नगरी, मिथिले नगरी, ओ जनक हो राजा, जनक हो राजा, ओ राज हो करीतो, राज हो करीतो, अरे हो रे हो.
मिथिला नगरचा राजा जनक म्हणतात मला. माझी कन्या सीता ही लग्नासाठी उपवर झाली आहे. त्यासाठी मी एक स्वयंवर मांडला आहे. पण असा एक पण आहे की हे परशुरामाचं सव्वा खंडीचं धनुष्य ह्याला कोण प्रत्युत्तर करेल त्याच्याशीच माझी कन्या सीता ही विवाह करील. तरी समस्त आलेल्या सर्व राजकुमारांचे मी राजा जनक आभारी आहे. आपण या स्वयंवराला सुरुवात करावी.
मी तयार आहे. मी हा धनुष्यबाण उचलून दाखवतो.
ठीक आहे. या समस्त विश्वामध्ये या या परशुरामाच्या सव्वाखंडी धनुष्याला कोणीच प्रत्युत्तर करू शकत नाही.
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण, निघून चालला स्वयंवराच, निघून चालला स्वयंवराच, चालला स्वयंवराच, निघून चालला स्वयंवराच, निघून चालला स्वयंवराच, वरात निघून चालला स्वयंवरात. लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण, हो लंकापतीचा राजा रावण.
आहार जनक राजा, भर सभा भर मंडपात इथे खलबलाट कशाचा चाललाय?
अरे लंकापती रावणा, इथे माझी कन्या सीता हिचा स्वयंवर मांडला आहे.
आहार जनक राजा, देशोदेशी नगरी नगरी राजांच्या राजांना पत्रिका पाठवली, पण मला पत्रिका का बरं पाठवली नाही?
अरे लंकापती रावणा, तुला पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
आहार जनक राजा, मला पत्रिका त्या वायुदेवा संगे पाठवावी.
अरे लंकापती रावणा, वायुदेव तर आपल्या घरी कचरा काढत आहे.
आहार जनक राजा, मला पत्रिका त्या ब्रह्मदेवा संगे पाठवावी.
अरे लंकापती रावणा, ब्रह्मदेव तर आपल्या घरी पोथी पुराण वाचत आहेत.
आहार जनक राजा, मला पत्रिका त्या लक्ष्मी देवी संगे पाठवावी.
अरे लंकापती रावणा, लक्ष्मी माता तर तुझ्या घरी बाळंतपण काढत आहे.
आहार जनक राजा, माझा धडधडीत अपमान असाल. आहार जनक राजा, या धनुष्याची काय कथा? आहार जनक राजा, माझ्या छातीवर तर शिवधनुष्य बाण पडले आहे, तोंडातून फेस वाहत आहे, नाकातून रक्ताचा पूर वाहत आहे.
बोलावं.
आहार जनक राजा, माझ्या छातीवरील शिवधनुष्य बाण उचलेल त्याला पोटची कन्या न्याय तर राज्य बक्षीस देईन रे.
जनक राजा, माझा शिष्य राम या रावणाच्या छातीवरचा धनुष्य उचलेल.
ठीक आहे.
बाळ राम, हो पुढे आणि तो धनुष्य उचल.
प्रणाम गुरुवर्य.
अरे जनक राजा, माझा थरथरीत अपमान.
बोला
जनक राजा, लक्षात ठेव, एक वेळ भस्माचा रूप घेईल आणि सीतेला लंकेत पळवून नेईल, तरच नावाचा रावण. आज!
कन्ये, श्रीरामांना पुष्पहार घाल.